नाशिक शहरातील गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याच्या गंभीर गुन्ह्यातील दोन फरार आरोपींना गुजरातमधून अटक करण्यात आली असून ही उल्लेखनीय कारवाई नाशिक शहराच्या गुंडविरोधी पथकानं पार पाडली आहे. फिर्यादी दिलीप प्रभाकर माडीवाले यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या मुली भक्ती अथर्व गुजराती वय 33 वर्ष हिला माहेरून पैसे आणण्यासाठी वारंवार मानसिक आणि शारीरिक त्रास देण्यात आला. या सततच्या छळामुळे ती प्रचंड तणावात होती आणि अखेर तिने आत्महत्येसारखा टोकाचा निर्णय घेतला. या प्रकरणी तिचे पती अथर्व योगेश गुजराती, सासरे योगेश मनीलाल गुजराती आणि सासू मधुरा योगेश गुजराती यांच्या विरोधात गंगापूर पोलीस ठाण्यात 20 मे रोजी भारतीय दंडविधानाच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच आरोपी फरार झाले होते. प्रकरणाच्या गांभीर्याची दखल घेत माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी गुंडाविरोधी पथकाला आरोपींचा शोध घेण्याचे विशेष आदेश दिले. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखालील पथकानं तांत्रिक आणि मानवी गुप्त माहितीच्या आधारे तपास करून आरोपी गुजरात राज्यातील नवसारी जिल्ह्यात असल्याचं निष्पन्न झालं. 24 मे रोजी पथकानं वांसदा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वनविकास मंडळाच्या परिसरातून अथर्व गुजराती याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून टोयोटो कंपनीचे चारचाकी वाहन आणि सॅमसंग मोबाईल असा एकूण 21 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर त्याचे वडील योगेश गुजराती यांना वासंदा शहरातील एका गेस्ट हाऊसमधून अटक करण्यात आली आहे. या दोन्ही आरोपींना पुढील कारवाईसाठी गंगापूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उप आयुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. सदर कारवाईत गुंडाविरोधी पथकातील पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, राजेश राठोड, प्रवीण चव्हाण, मलंग गुंजाळ, सुनील आडके, भूषण सोनवणे, अल्पेश जाधव, अशोक आघाव आणि सुनीता कवडे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.